Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश हा फोनवर बोलत असतो. म्हणजे साहेब असतात त्यांच्याशी की प्लीज तुम्ही हे डील कॅन्सल करू नका, यामध्ये शेतकऱ्यांचे खूप नुकसान होईल, आपण रेटबद्दल विचार करूयात, मी त्यासाठी इंदोरला सुद्धा येतोय. पण साहेब ऐकून घ्यायला तयार नसतात आणि फोन ठेवतात. तर ऋषिकेश हॅलो हॅलो करत असतो, त्याला खूप टेन्शन येते. तेवढ्यात जानकी धावत येते की ऋषिकेश अहो पाणी घ्या, कुणाचा फोन होता, तुम्ही पाणी तरी घ्या. तर ऋषिकेश आपल्या हातामध्ये पाणी घेतो आणि जोरात ते वाटी खाली आपटतो. आणि तर जानकी म्हणते की अहो कुणाचा फोन होता? बायर्सचा फोन होता आणि आपले नेहमीचे बायर्स आहे ते आपला माल घेण्यासाठी नाकारतात. खूप मोठा असा घोळ होऊन बसला. तर जानकीला ते ऐकून धक्का बसतो. जानकी विचारते की का, पण काय झाले असे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, मी मगाशी सांगितले की सयाजीराव वाटेल तसे भाव शेतकऱ्यांना सांगतात, त्यामुळे कुठलाही बायर्स माल घेण्यासाठी तयार नाही आणि एकतर आता नवीन बायर सुद्धा मिळत नाही, एकतर खूप मोठा घोळ होऊन बसला. जानकी म्हणते की ऋषिकेश प्लीज अगोदर शांत व्हा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं कसा शांत राहू, एकतर माझ्या मनातील भीती खरी ठरणार आहे, शेतकऱ्यांचा माल पडून राहील आणि त्यांचे पिकं हे तसेच राहतील आणि खूप नुकसान त्यांचे होईल ग. तेव्हा ऋषिकेशला खूप टेन्शन येते आणि तो स्तब्ध होऊन खाली बसतो. जानकी त्याला समजावते की प्लीज तुम्ही पाणी तरी प्या आणि शांत करा स्वतःला. तेव्हा तरीसुद्धा ऋषिकेशला शेतकऱ्यांची खूप काळजी लागलेली असते की अगं त्यांचे खरंच खूप नुकसान होईल, त्यांच्या मालाचे सुद्धा नुकसान होईल, काही करून शेतकऱ्यांचा सर्व माल हा विकला गेला पाहिजे आणि तो माल विकण्यासाठी मलाच काहीतरी सोय करावी लागेल. जानकी अगं मी शेतकऱ्यांना असे रस्त्यावर नाही येऊन देऊ शकत. तेव्हा जानकी म्हणते की काहीतरी मार्ग निघेल, तुम्ही इतका ट्रेस घेऊ नका. तरी सुद्धा ऋषिकेश ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं चूक माझी आहे, मी खोटं बोललो म्हणून आई माझ्यावर रागावली आणि मी देवळात गेलो. जानकी अगं मी जर येथे असतो तर हे सर्व झालेच नसते. सारंगने सुद्धा नको तेथे डोकं लावून हे सर्व केलेच कसे, त्याला कोणी हे सर्व सांगितले होते करण्यासाठी, माझी सुद्धा परवानगी त्याने घेतली नाही आणि इतकी मोठी गडबड त्याने करून ठेवली आहे. कुठे तो असा चुकीचे निर्णय तो घेऊच कसा शकतो आणि कुठे फिरतो, म्हणून जोरात तो सारंग सारंग करत बाहेर येतो. तेव्हा जानकी म्हणते की अहो ऋषिकेश ऋषिकेश, परंतु सारंग हा बाहेरूनच आलेला असतो. तेव्हा ऋषिकेश हा जोराने सारंग सारंग असा आवाज देत येतो. तेव्हा सारंग त्याच्या समोर येतो आणि काय रे दादा काय झाले असे विचारतो. तर लगेच ऋषिकेश त्याला रागाने विचारतो की काय रे सारंग, तुला नको तेथे डोकं वापरण्यासाठी कोणी सांगितले होते? अरे इतका मोठा निर्णय घेताना एकदा तरी मला विचारावेसे वाटले नाही का तुला? अरे सारंग, आज जे काही बाजार समितीचे भाव वाढले ते फक्त तुझ्यामुळे, यात कसलाही अनुभव नाही, कसली माहिती नाही, कसले नॉलेज सुद्धा नाही आणि चालले तुम्ही निर्णय घेण्यासाठी. तेव्हा ऐश्वर्या सुद्धा तेथेच असते. तर सारंग म्हणतो की अरे दादा तू इतका ओरडतोस, परंतु माझे काय चुकले ते तरी सांग. ऋषिकेश म्हणतो की काय चुकले? अरे सारंग, जे करायचे नव्हते अगदी तेच तू केले. मी नसताना तू बाजार समितीची मीटिंग अटेंड करण्यासाठी गेला, मी ओके केली नव्हती ती लिस्ट घेऊन तू पुढे गेलास आणि सगळ्यात मोठी चूक की सायाजी काकांचे नाव तू त्या लिस्टमध्ये ऍड केले. अरे पण का केले हे सर्व तू? आणि मला एक गोष्ट सांग की इतका मोठा निर्णय तू कुणाला विचारून घेतलास? आणि काय रे, जगात फक्त एकच नाव शिल्लक होते का? अक्कल कशी नाही तुला? म्हणून ऋषिकेश खूप भडकतो. तेव्हा आजी लगेच म्हणते की ऋषिकेश अरे काय बोलतोस तू त्याला इतके? तेव्हा ऐश्वर्या सुद्धा म्हणते की अहो त्यांनी काय केले आणि का तुम्ही त्यांना इतके बोलतात? तर लगेच ऋषिकेश म्हणतो की ऐश्वर्या बाद झाले, एकही शब्द तू बोलू नकोस, हा जर काही खेळ आहे ना तो तूच मांडला हे मला माहिती आहे. आपल्या वडिलांचे नाव त्या लिस्टमध्ये तूच घातले आणि सर्व गोंधळ करून ठेवला. आणि काय रे सारंग, तू हिच्या सांगण्यावरून त्या लिस्टमध्ये बदल केलास ना, हिनेच तुला भरीस पाडले असणार की तू मीटिंगसाठी जा म्हणून. अरे सारंग, इतक्या वर्ष मी शेतकऱ्यांसाठी मरमर मरतो आणि आज तू एका चुकीमुळे आणि निर्णयामुळे सर्व मेहनतीवर पाणी फेरले. अरे सारंग, तुला हा हक्क कोणी दिला काय विचारतो मी? तरी सारंग काही उत्तर देत नाही आणि खाली मान घालून तो उभा असतो. ऋषिकेश पुन्हा मोठ्या आवाजात विचारतो की तुला हा हक्क कोणी दिला? त्याच वेळेस लगेच सुमित्रा बाहेर येते आणि म्हणते की तो हक्क मी त्याला दिला. तेव्हा सुमित्रा पुढे येते तर बोल असे म्हणते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की आई तुला माहिती नाही की सारंगने. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते की ऋषिकेश आवाज खाली, तुमच्या नवरा बायकोचं हे बरं आहे की तुम्हाला हे माहिती नाही, तुम्हाला ते माहिती नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे घर माझं आहे, येथे कोण काय करते काय नाही हे माझ्या सर्व लक्षात येते. तेव्हा जानकी म्हणते की आई तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, त्यांच्या म्हणण्याचा असा अर्थ नव्हता, हे काय घडले कसे घडले कुणामुळे घडले हे तर माहिती करून घ्या. सारंग भाऊजींच्या हातून चूक घडल्यामुळे तर लगेच सुमित्रा ऐकून घेत नाही आणि काय ग, काय कसली चूक केली सारंगने? तुझा हा नवरा ऋषिकेश घरातून कुणाला न सांगता निघून गेला होता, फोन सुद्धा उचलत नव्हता, ऑफिसची कामं खोळंबली होती, बाजार समितीची महत्वाची मीटिंग होती, तेथे जाणे अतिशय आवश्यक होते. अरे हा सारंग तर जात नव्हता, पण मी आणि ऐश्वर्या याच्या पाठीशी उभ्या राहू आणि त्याला जाण्यासाठी सांगितले होते. तेव्हा आजी आणि ऐश्वर्या मात्र एकमेकींकडे बघून खुणावतात. तर सुमित्रा म्हणते की अरे हा सारंग त्याला पहिल्यांदा काहीतरी निर्णय घेण्यासाठी सांगितला, मग ऋषिकेश हे तुला झोमते का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं आई नाही, पण प्लीज तुम्हाला एकदा समजून घे, बाजार समितीमध्ये शेतमालाचे भाव इतके वाढले त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होईल. तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे जे काही नुकसान होईल ना ते मी भरून देईल, पण माझ्या मुलावर पुन्हा आवाज चढवायचा नाही. ते ऐकून ऋषिकेश आणि जानकीला तर खूप धक्का बसतो. तर सुमित्रा ही सारंगला हाताला धरून आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येते. तो म्हणतो की आई माझं ऐकून तरी घे. ऐश्वर्या आणि आजी तर एकमेकीकडे बघून खूप हसतात, जोरजोराने हसतात. तर ऐश्वर्या म्हणते की आजी चला मी तुम्हाला काहीतरी सांगते, म्हणून ती आपल्या रूममध्ये आजीला घेऊन जाते. तेव्हा जानकीला त्या दोघींचा तर खूप राग येतो. तर ती ऋषिकेशला समजावायला जाते. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं आपण खरंच इतके बाहेरचे झालोत का? आई एकदम असे का वागते? तेव्हा जानकी म्हणते की कारण सर्व वारे हे उलट्या दिशेने वाहतात आणि त्यांची दिशा बदलली ती त्या ऐश्वर्याने. मग आता ती म्हणेल घरात तेच आणि ती म्हणेल तेच घरात पाणी. अगदी तसेच झाले, तुम्ही जरा शांत व्हा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं आपली इज्जत, शेतकऱ्यांची मेहनत सर्व काही पणाला लागले, मग मी गप्प कसा राहू? आणि त्यात आपल्या सारंगने. तर जानकी म्हणते की हो तेच कळले सर्वांना, सारंग भाऊजी तर चूक करून गप्प बसले, कोणी त्यांना काही म्हटले सुद्धा नाही. तुमचं बोलणं ओरडणं हे सर्वांच्या नजरेत भरलं, तुम्ही प्लीज सारंग भाऊजींना. तर ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, अगं हे सर्व आपल्यावरच उलटते, हे तुझ्या लक्षात येते का? ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता बाजार समितीत जाऊन येतो, तिकडे तर एक वेगळीच आग लागली असेल. तेव्हा ऋषिकेश धावतच बाजार समितीत निघून जातो. त्यानंतर इकडे सारंग रूममध्ये येतो आणि त्याला ऋषिकेशचे सर्व काही बोलणे आठवते. यात तुला कसला अनुभव सुद्धा नाही, नॉलेज सुद्धा नाही आणि जे काही बाजार समितीत घडले ते सर्व तुझ्यामुळे, म्हणून सारंगला खूप वाईट वाटते. त्याच्या डोळ्यात पाणी येत असते आणि तेवढ्यात ऐश्वर्या दरवाज्यात येते. सारंगकडे बघत मनात म्हणते की आजपासून या घराला एक लिस्ट मिळेल, माझं हे प्यादं आता कळेलच काही काय काय करेल जानकी आणि ऋषिकेशला, म्हणजे सारंग. आणि लगेच ती सारंग जवळ येते आणि प्रेमाने ती अशी मुद्दाम सारंगच्या चेहऱ्यावर हात ठेवते. तेव्हा लगेच सारंगला असे वाटतं की ऋषिकेश दादाच आहे. तो लगेच उठतो, अरे दादा दादा माझी काही चूक नाही असे म्हणणार, तोच त्याचे ऐश्वर्याकडे लक्ष जाते आणि लगेच ऐश्वर्या इतकी हळूच आवाजात म्हणते की काय हो, तुम्हाला काय वाटले, दादा आलेत आणि तुम्हाला सॉरी बोलायला? सारंग रडतच हो म्हणतो. तर ऐश्वर्या म्हणते की सारंग अहो ते नाही येणार, तुम्ही त्यांची वाट बघू नका. आणि रडण्याचे नाटक करते की मला इतके वाईट वाटते की कसं मी तुम्हाला सांगू की आज मी या घरात आल्यापासून पहिल्यांदा ऋषिकेश दादा तुमच्यावर हे असे चिडले. तो बरं ते फक्त चिडले सुद्धा नाही, सर्वांसमोर तुम्हाला ओरडले सुद्धा. तेव्हा सारंग म्हणतो की नाही ऐश्वर्या, अहो दादाच्या ओरडण्याचं मला वाईट वाटलेले नाही आणि का वाईट वाटून घ्यायचे, चूक माझीच आहे, दादाला हे सर्व मी सांगायला हवे होते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे सारंग, अहो तुम्ही नाही सांगितले पण आपण आईकडे तर गेलो होतो आणि बरं मला एक सांगा की आपण कधी आपलं आपलं एक केलं का, एकट्याने कधी डिसिजन आपण घेतलात का? नाही ना, आईंना आपली बाजू पटली म्हणून त्या आपल्या बाजूने सोबत आहेत ना. तेव्हा सारंग म्हणतो की ऐश्वर्या अहो तसे नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय सारंग, काय तसे नाही तसे नाही, निर्णय घेताना तर तुम्ही निर्णय घेतला ना, मग आता ऋषिकेश दादा तुम्हाला ओरडणार, मग तुम्ही का इतके घाबरतात? आणि हे असे तळ्यात मळ्यात करणं बंद करा, पण सर्वात अगोदर त्या ऋषिकेश दादांचा विचार करायचं बंद करा, कारण अहो सारंग ते तुम्हाला कधीच मोठे नाही होऊन देणार, कायम ते तुम्हाला लहानच बघत आले आणि समजत आलेत, पण आता बाद झाले. आता तुम्ही त्यांना सिद्ध करून दाखवा की तुम्ही लहान नाहीत, त्यांना तुम्ही दाखवून द्या की तुम्ही सुद्धा आता मोठे झाले, तुमचे लग्न सुद्धा झाले आणि उद्या उद्या तर आपल्याला मुलं सुद्धा होतील आणि होतील ना. रडण्याचे खूप नाटक ऍक्टिंग करत असते. तर सारंग म्हणतो की हो हो होतीलच. आणि एक प्रकारे त्याला ऐश्वर्याकडे बघून आनंद होतो, कारण ऐश्वर्याने मुलांचा विषय काढल्यानंतर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मग मला एक गोष्ट सांगा की आपल्याला मुलं झाल्यानंतर तुम्ही त्यांच्यासमोर काय आदर्श ठेवता आणि तेव्हा सुद्धा तुमच्या अंगावरती असेच ओरडतील का? साधा विचार करा की ओवी समोर जानकी वहिनींना, ऋषिकेश दादांना कोणी काही बोलले तर ते तुम्हाला आवडेल का? तेव्हा सारंग म्हणतो की नाही. ऐश्वर्या प्रेमाने सारंगच्या हात जवळ येते आणि आपल्या हाताने त्याचा चेहरा पकडत म्हणते की सारंग कधी तुम्ही माझा विचार केला का हो, मी तुमच्यावर किती प्रेम करते. आणि खूप रडण्याचे नाटक करत म्हणते की माझ्या नवऱ्याला कोणी असे वागवलेले मला नाही सहन होणार. तेव्हा सारंग म्हणतो की ऐश्वर्या अहो प्लीज तुम्ही रडू नका आणि ऐश्वर्या अहो तुम्ही रडलेले मला नाही बघवणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मग नाही ना बघवत, मग जा, दाखवून द्या त्यांना की तुम्ही कोण आहात. त्यांना नवीन सारंग दाखवा, जो लहान नाही, ज्याला स्वतःची मतं आहे, ज्याला स्वतःचे विचार आहे, तो स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो. तो आता लहान राहिलेला नाही हे त्यांना दाखवून द्या आणि त्यांना स्पष्ट करून द्या, सुद्धा स्वतःची मतं आहेत हे दाखवून द्या. कळले का तुम्हाला? आणि सारंग तुम्हाला तर स्ट्रॉंग व्हावे लागेल आणि मला वचन द्या की तुम्ही आजपासून एक नवीन सारंग तयार होता. तेव्हा सारंग लगेच ऐश्वर्याच्या हातामध्ये हात ठेवतो आणि ऐश्वर्याला वचन देतो. तेव्हा लगेच जानकी तेथे दरवाज्यात येते आणि हे सर्व पाहते. ऐश्वर्या लगेच म्हणते की काय आता काय हवं तुम्हाला? तेव्हा जानकी म्हणते की सारंग भाऊजी मला तुमच्याशी बोलायचे. तेव्हा सारंग ऐश्वर्याकडे बघत असतो आणि ऐश्वर्या सारंगचा हात घट्ट पकडते आणि त्याच्या चेहऱ्यावर प्रेमाचा हात फिरवते. तेव्हा जानकीला खूप मोठा धक्का बसतो, कारण ऐश्वर्याने सर्व काही बदलून ठेवलेले आहे हे तिच्या लक्षात येते. त्यानंतर इकडे सायाजी काका मस्त बाजार समितीतील ऑफिसमध्ये मस्त खुर्ची टेकून बसलेला असतो आणि ऋषिकेश धावतच येतो आणि जोरात असा टेबलवर हात मारतो. तेव्हा तो सायाजी काकांना रागाने म्हणतो की काय केले तुम्ही हे सर्व, का केले हे सर्व? तर लगेच सायाजी काका उठतो आणि मोठ्या आवाजात विचारतो की काय केले मी? तेव्हा ऋषिकेश रागानेच म्हणतो की तुम्ही शेतमालाला डबल भाव दिला. तेव्हा सायाजी म्हणतो की मी शेतकऱ्यांच्या तर भल्यासाठीच केले, मग ते सुद्धा तुम्हाला आवडेना का? आणि आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांचा कैवाळा घेत होतात, मग आजच काय झाले तुम्हाला? आणि किती दिवसात त्याने असे कमी पैशात काम करायचे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अहो पण माल घेणाऱ्याला सुद्धा परवडायला पाहिजे. आणि मला एक गोष्ट सांगा की जर शेतकऱ्यांचा माल विकतच घेतला नाही तर सयाजी काका माल हा सडून जाईल आणि जर माल सडला तर नुकसान कोणाचे होईल? शेतकऱ्यांचेच ना. तेव्हा सयाजीराव म्हणतो की अरे एकदम चुकीचा विचार तू करतोस ऋषिकेश. मला एक गोष्ट सांगा की जर मी ठरवलेल्या भावाला माल जर विकला गेला तर मग फायदा कुणाचा होणार आहे? आपल्या गरीब शेतकऱ्यांचाच ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सयाजीराव अहो तुम्ही जुनी आहेत तरी सुद्धा व्यवहार आम्ही तुम्हाला शिकवायचा का? अहो इतके भाव लावून तुम्ही किती मोठे नुकसान केले, मार्केट असे चालत नसते. इतक्या किमती बघून कोणीही बायर्स माल घेण्यासाठी तयार होत नाही. सयाजी म्हणतो की जर बायर्स माल घेण्यासाठी तयार नसेल तर ती मी माझे बायर्स आणतो. शेवटी मतलब कुणाशी आहे तर आपला माल विकत घ्यावा यासाठीच ना. तेव्हा ऋषिकेश रागाने विचारतो की जुने लोक तोडून काय होणार आहे? आणि सयाजी काका तुमची ही मनमानी शेतकऱ्यांना खूप महागात पडणार आहे, पण मी सुद्धा गप्प बसणार नाही. मला सुद्धा ऋषिकेश नानासाहेब रणदिवे म्हणतात, शेतकऱ्याच्या जीवाशी मी तुम्हाला खेळून नाही देणार. आणि रागाने ऋषिकेश बाहेर निघून येतो. तर देशमुख साहेब म्हणत असतात की ऋषिकेश सर, परंतु ऋषिकेश सर काही ऐकायला तयार नसतात. तेव्हा सयाजीराव मात्र मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतो आणि ऋषिकेश काय रणदिवे बघतो आता मी तुझ्याकडे चांगलं. त्यानंतर इकडे जानकी सारंगला म्हणत असते की सारंग भाऊजी, मला माहिती आहे की रागाच्या भरात माणूस कुणाशी काय बोलतो त्याच्या लक्षात राहत नाही. इतक्या वर्षात पहिल्यांदा ते तुमच्यावर इतके ओरडले, चिडलेत. ते का चिडलेत, का रागवलेत याचा विचार केलात का तुम्ही? अहो सारंग भाऊजी, मला माहिती आहे की तुम्हाला खरंच खूप हर्ट झाले, या बदल्यात मी तुमची माफी मागते म्हणून जानकी ही सारंग समोर हात जोडते. खरंच सॉरी अहो सारंग भाऊजी, तुम्ही त्यांना न विचारता ती लिस्ट पुढे केली आणि केली तर केली, पण त्यात तुम्ही सयाजीरावांचे नाव सुद्धा लिहिले. अहो सारंग भाऊजी, त्यांनी किती गोंधळ घालून ठेवला आहे तुम्हाला माहिती आहे का? आणि हे सर्व आता आपल्याला निस्तरावे लागणार आहे, नाहीतर आपल्या शेतकरी बांधवांचे कुटुंब रस्त्यावर येईल. मला माहिती आहे की हा तुमच्या एकट्याचा निर्णय नाही, तुम्हाला नक्कीच कोणीतरी सांगितलेले असणार. संकोचपणे सांगा की तुम्हाला हे सर्व करण्यासाठी कोणी सांगितले होते. सारंग लगेच जानकीचा हात मागे करतो आणि वहिनी, मला कोणी कशाला सांगायला पाहिजे, मला स्वतःचे डोकं नाही का? म्हणून लगेच सारंग उठून जायला निघतो. तेव्हा जानकी त्याला पुन्हा थांबवते की नाही भाऊजी, अहो मला तसे म्हणायचे नव्हते, मला तुम्हाला हेच विचारायचे होते. तर सारंग म्हणतो की काय विचारायचे होते वहिनी? नाही, तुम्हाला विचारू नको, तुम्हाला ऑर्डर दे, दे ना ऑर्डर दे, कारण आजपर्यंत दादा आणि तू तेच करत आलात. सारंग हे कर, सारंग ते करू नको, सारंग असं करायचं नाही, तसे करायचे नाही, तुम्ही कधीही मला माझे म्हणणे मांडूनच दिले नाही आणि मी काही बोलत नाही, मग याचा अर्थ असा होतो का वहिनी? तर सारंगचे हे बदलते रूप बघून जानकीला मात्र धक्का बसतो. जानकी पुन्हा सारंगजवळ येते. सारंग भाऊजी, तुम्ही प्लीज तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. अहो आमच्या मनात तुमच्याबद्दल असा विचार तरी येईल का? कधीतरी आम्ही तुम्हाला दुय्यम वागणूक दिली का? जाणून तरी दिले का? तुम्हाला असे वाटते कारण तुमच्या मनात आमच्या विरुद्ध कोणीतरी असे पेरलेत, आमच्या विरोधात तुमचे कान भरलेत, म्हणून तुम्ही असा विचार तुमच्या मनात येतो. तेव्हा सारंग म्हणतो की अच्छा, म्हणजे मी हलक्या कानाचा आहे असे तुला म्हणायचे ना वहिनी? आणि वहिनी हेच बघ, कुणी काहीतरी भरवायला आणि मी तसे वागायला लहान आहे का? प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत जाऊ नको, मी आता लहान नाही, मी आता मोठा झालो, उद्या मला मुलं सुद्धा होतील. मन ऋषिकेश दादा असा माझ्या मुलांसमोर मला ओरडणार आहे का? नाही वहिनी, आताही चालणार नाही. तेव्हा जानकीच्या डोळ्यात मात्र पाणी येते आणि ती सारंगला विचारते की सारंग भाऊजी तुम्हीच आहात ना? पण तुम्ही कधी असे माझ्याशी बोलले नव्हता. पण सॉरी, माझ्यामुळे तुम्ही हर्ट झाले असतील. वाटले नव्हते की कुठला विषय कुठे जाईल. मला फक्त तुम्हाला एवढेच विचारायचे होते की ती लिस्ट. तर लगेच सारंग म्हणतो की ती लिस्ट मी स्वतःच्या हाताने बनवली होती आणि त्यात माझ्या आईने मला सपोर्ट केला होता आणि त्या लिस्टमध्ये सयाजीरावांचे नाव सुद्धा मीच टाकले होते. अगं वहिनी, जेवढा विचार दादा कंपनीचा करतो तेवढा विचार मी सुद्धा करतो ग. मग आता राहिला प्रश्न सयाजी काकांच्या नावाचा. काकांनी जो निर्णय घेतलेला आहे ना तो शेतकऱ्यांच्या हितासाठीच घेतलेला आहे असे मला वाटते. त्यामुळे आता ह्या विषयावर चर्चा बंद. तेवढ्यात लगेच सारंग आतमध्ये निघून गेल्यानंतर लगेच ऐश्वर्या ही जानकीच्या पायाशी जी चांदीची कळशी असते तर ती लोटत फेकते आणि ती गडगडत जानकीच्या पायाशी येते.
तेव्हा ऐश्वर्या ही जानकीला म्हणते की अगं खरंच कसं तुझं कुटुंब हे गडगडलं आणि काय कसा वाटला मी नवीन तयार केलेला सारंग. तेव्हा जानकी रागाने ऐश्वर्याकडे पाहत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऋषिकेश जानकीला सांगत असतो की कुठलाही माल कोणीही विकत घ्यायला तयार नाही, सर्वांनी दुसरीकडे डील्स केल्या, मग काही करून पैशाची व्यवस्था तर आपल्याला करावीच लागेल जानकी. त्यानंतर इकडे सायाजी काका हा ऐश्वर्याला सांगत असतो की अडकीत अडकल्यासारखी जी सुपारी असते तशी त्या ऋषिकेशची गत झाली. तेव्हा ऐश्वर्या ही भडकावून सायाजी काकांना म्हणत असते, त्या ऋषिकेशला आयुष्यातून उठवा, ही जी काही ठिणगी आहे ना तिला हवा द्या, आग लागून द्या, भडका ओढून द्या. त्यानंतर सर्व काही जे शेतकरी असतात तर ते मोर्चा घेऊन ऋषिकेश रणदिवेंच्या विरोधात त्यांच्या घरी येतात आणि ते शेतकरी म्हणू लागतात की यांच्या तोंडाला काळे फासा. तेव्हा लगेच सर्वजण ऋषिकेशच्या तोंडाला काळे फासणार, तोच लगेच जानकी पुढे येते आणि आडवी होऊन म्हणते की खबरदार कोणी जर पुढे आले तर, आणि सर्वांसमोर हात जोडून म्हणते की तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील, हा जानकी रणदिवेंचा शब्द आहे. तेव्हा काही शेतकरी म्हणतात की तुमच्या शब्दावर कसा विश्वास ठेवणार आम्ही. तेव्हा जानकी आपले जे काही सौभाग्य अलंकार असते ते सर्व काढते, एका फडक्यामध्ये ते सर्व गुंडाळते. तेव्हा जानकी त्या सर्व शेतकऱ्यांना म्हणते की एक जे स्त्रीचं तिचं स्त्रीधन हे शब्दापेक्षा तिला खूप महत्त्वाचे असते आणि मोठे सुद्धा असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी काय करतेस हे, मला माझ्या अलंकारापेक्षा तुमचा मान महत्त्वाचा आहे, म्हणून ते सर्व दागिने ते शेतकऱ्यांच्या हातात देते. ऐश्वर्या तर पाहतच असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यास.